नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर बाहेर ज्या नावाची चर्चा पॉलिटिक्समध्ये होत होती, chota pudhari म्हणजे घनश्याम, Bigg Bossच्या घरात गेल्यानंतर देखील ते वातावरण, ती चर्चा त्या नावाची तशीच राहिली आणि त्यांचा प्रवास आता संपलाय. घनश्याम आपल्यासोबत. खरं तर बाहेर chota pudhari म्हणून तुमची ओळख आणि प्रत्येक वेळी पॉलिटिक्स बॅकग्राऊंडमध्ये तुमच्या नावाची चर्चा म्हणजे घनश्याम काय बोलतील ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असायचं आणि आता घरात देखील तेच वातावरण, तीच चर्चा आणि Bigg Bossमध्ये घरात जाण्याचा निर्णय हा कसा घेतला, म्हणजे पॉलिटिकल टू Bigg Bossचं घर?
नाही, नक्कीच हा प्रश्न मला खूपच आवडला. म्हणजे घरात सुद्धा आमच्या नावाची चर्चा, बाहेर तर सुद्धा मला बिग बॉस करायची खूप इच्छा होती आणि मला वाटायचं जीवनात एकदा येऊन का होईना बिग बॉस करावं, बिग बॉस करावं. मी शो तर पण शो काही पाहिले नव्हते, शो ऐकून होतो. आणि माझ्या मित्रांची खूप इच्छा होती, पवन चौरे जो माझा मित्र आहे क्लोज, त्याची मला खूप सारखा म्हणायचा, घनश्याम तू बिग बॉसमध्ये जा, तू लढ लढ जा बिंदास, तू जे लढत येईन. आणि करत असताना म्हणलं आपल्याला कोण ऑफर द्यायचं काय, माझी तर शूटिंगची त्याची कामच होती. पण अचानक कॉल आला बाबा की बिग बॉस करायचंय. मी म्हणलं ठीक आहे, विचार करतो विचार करतो म्हणल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं विचार करा पण लवकर सांगा. तर मग मी घरच्यांना विचारलं, पण एकदा वडील म्हणले जा, पण मम्मी म्हणली नको. का तर टास्क असतात, तुला जमणार नाही, तू जरा हट्टी आहे, तिथं काम करावं लागतात, हे करावं लागतात. तर तिला मी सांगितलं ते जे काळजी करू नको, मी सगळं बघेल, तेवढा मी कॅपेबल आहे त्या गोष्टी करण्यासाठी, काळजी करू नको. पण मम्मीला वाटायचं गोळ्या औषधं चालू आहेत, तब्येत वीक आहे, तुला साथ देता येत नाही. आणि हे टास्क असे बघितलं त्यांच्या अंगावर काटाच येतो ना की मी मस्त दणकट आहे अशा वस्तूंना करायला. पण एक आई वडिलांची काळजी, मग माझ्या बहिणींनी त्यांनी समजवलं, मग गेलो बिग बॉसमध्ये.
नक्कीच. खरं तर Bigg Bossच्या घरात कोण नाती जोडायला येत नाही किंवा तयार करायला येत नाही, पण तुम्ही प्रत्येकाला आदराने बोलत गेलात, म्हणजे कोणीही असू दे किंवा तुमच्या टीम मधलं असू दे किंवा दुसऱ्या टीम मधलं असू दे. पण एक नातं तुमचं असं होतं की निक्कू ताई, म्हणजे निक्कू ताई हे का असं, म्हणजे सगळे तिला निक्की बोलले पण तुमच्या तोंडात प्रत्येक वेळी निक्कू ताईच का ऐकू यायचं?
असं काही नाही, सगळेजण तिला निक्कू निक्की बोलले, निक्की बोलले, अंकिताला अंकिता बोलले, जान्हवीला जान्हवी बोलले. पण मी प्रत्येकाला नावाने कोणालाही म्हणलो नाही अभिजित किंवा अभिजित सर. मी प्रत्येकाला अभिजित दादा म्हणायचो, प्याडी दादा म्हणायचो. मी प्रत्येकाला मान सन्मान प्रत्येकाचा दिला, आदरातिथ्य केलं. घरात रोज असलो, घरात जरी आपण वावरत असलो तरी कुठेतरी वावरतोय भान राहिलं पाहिजे. आपण आपल्या व्यक्ती ज्यांचा आपला जन्म झाला नाही तेव्हा त्यांचे पुरस्कार आहेत, या गोष्टी डोक्यात ठेवून आपण त्यांना तशी वागणूक दिली पाहिजे. बाकीचे लोक कसे देऊ, महाराष्ट्राची संस्कृती नाही एका मेरीचा अपमान करणे, भले त्यांनी माझा करू द्या, आपली महाराष्ट्राची संस्कृती नाही की आपण त्यांचा अपमान केला पाहिजे. ते बरे माझ्या उंचीवर बोलू द्या, त्यांनी मला बोलू द्या, हा गुलाम आहे, याला कान पाडलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्या गोष्टी मला कळल्या. जरी मी त्यांना एवढं बोललो, पण मी कधी कुणाच्याही बद्दल तिरस्कार ठेवला नाही, कोणाबद्दलही बोललो नाही. मी प्रत्येकाला निकुताई असेल, जान्हवी असेल, अंकित असेल, मी प्रत्येकाला ताई ताईच करत होतो. कारण मी कधी कुणाला नावाने हाका मारली नाही, कारण त्यांचा आदर सन्मान आणि सगळे माझ्यापेक्षा मोठ्या होत्या. वर्षाताई असतील, ताईंना ताईच म्हणायचो मी. तर मी कधी कुणाला मान सन्मान द्यायला कमी पडू नाही. पण शेवट शेवट असं व्हायला लागलं, ते लई डोक्यावरून पाणी जायला लागलं. मग मलाही थोडंफार ॲग्रेशन द्यावं लागलं, ते मला बिलकुल नाही आवडलं. पण कसं आहे, शेवटी मैदानात उतरल्यावर मैदान लढणंही गरजेचं आहे.
खरंच तुम्ही तर अशा पॉलिटिक्स गोष्टी अनेक लढत असतात. बिग बॉसमध्ये जाण्याच्या आधी तुम्ही कोणाशी चर्चा केली असेल की बिग बॉसमध्ये मी जाते, कोणत्या पॉलिटिकल व्यक्तिमत्वाचा तुम्ही सल्ला घेतला होता बिग बॉसमध्ये जाण्याच्या आधी?
सगळेच मला पॉलिटिकल नेता म्हणून बघतात, त्यामुळे मी काही पॉलिटिकल कुणाचा सल्ला घेतला नव्हता. कारण आणि मला जर घरात राजकारण करायचं असतं, मी सगळ्यांना सांगतो की मी महाराष्ट्राला सुद्धा चांगले, मी घरात राजकारण केलं नाही. कारण मला जर घरात राजकारण करायचं असतं तर मला लई टाइम लागला नसता. पण आपण घर म्हणतो, बिग बॉसचं घर म्हणतो, तर मग त्या घराला घरासारखंच वागलं पाहिजे. आपण आपल्या घरात राजकारण करतो का? आपण सगळ्यांना सम गोविंदानी नांदतो ना, सगळ्यांना वागून घेतो ना, असं हाताचे पाची बोट सारखे आहेत का? मग त्यामुळं जर राजकारण करायचं असतं तर एका चुटकी सरशी राजकारण करायला काय लागतं, इकडे तिकडे केलं असेल. पण घनश्याम दरोडे असा माणूस आहे जो डोक्याने कमी खेळला असेल आणि मनाने जास्त खेळा. मैत्रीसाठी यारी सुद्धा दावली, दोस्ती दावली, आणि ज्याला अंगावर घ्यायचंय, ज्याला खांद्यावर घ्यायचंय त्याला सुद्धा घेतलंय. त्यामुळे असं काय वाटत नाही.
खरं तर तुम्ही कधी नॉमिनेशनला घाबरलात? म्हणजे नॉमिनेशन झालं तरी तुम्ही म्हणायचात नेहमी की मी सेफ होईल किंवा हा जो एलिमिनेशनचा टास्क झाला किंवा तुम्ही आता नॉमिनेट होऊन घराच्या बाहेर आलात, किती तुम्हाला पटलंय हे घराच्या बाहेर येणं?
नाही नाही, असं काही नाही. मला अजूनही काही वाटत नाही मी नॉमिनेट झालोय. मला जनतेचंही दुःख वाटत नाही, कारण जनतेला वाटत असेल घनश्याम दरोडे वीक आहे. मी मला स्वतःला सांगतो मी वीक नाही. मी मला स्वतःला कमी समजतो की मी जनतेच्या मनापर्यंत पोहोचायला उशीर झाला असेल किंवा मी जनतेच्या मनात जागा करू शकलो नाही. पण त्याच ताकदीने हा शब्द सांगतोय की मी तुमच्या मनात जागा केल्याशिवाय राहणार नाही. हा, मी अजून हारलेलो नाही. मी एक ना एक दिवस फक्त तुमच्या मनात जागा करेल. फक्त माझ्यासाठी छोटीशी जागा शिल्लक ठेवा. तुम्ही मला बाहेर काढले, मला याचा अजिबात बिलकुल नाही. फक्त घनश्याम दरोडे तुमच्या मनात थोडी जागा करायला चुकला याची मला खंत वाटते. मी जर आधीच केले असते तर आज नसतो. मला खूप राहायची इच्छा होती, मला खेळायची इच्छा होती, ते स्वप्न साकार नाही झालं. माझा जनतेवरही राग नाही. त्यांनी आशीर्वाद दिले हेच लय झाले माझ्यासाठी.
नक्कीच. खरं तर जेव्हा तुम्ही बाहेर आलात तेव्हा अरबाजला खूप अश्रू अनावर झाले, म्हणजे तो खूप रडत होता.
हो.
सो तुमच्या दोघांचे इतकं बॉन्डिंग होतं, कारण का स्क्रीनवर आम्हाला इतकं दिसत नव्हतं एका तासाच्या एपिसोडमध्ये, पण तुम्ही जेव्हा 24 तासात वावरत असायचा, म्हणजे तुमचं खरंच दोघांचं इतकं बॉन्डिंग होतं की तो सगळ्यात जास्त तुमच्यासाठी रडत होता.
नाही, अरबाज आणि वैभवचं खूपच माझ्या बरोबर बॉन्डिंग होतं आणि वैभव रडत नाही, पण वैभव आतून तुटलेला आहे. त्याला मी खूप क्लोज ओळखतो. वैभवला सुद्धा खूप दुःख झालं. तर अरबाज तर ढासळला होता, पण त्याला मी सांगितलं ढासळू नको, काळजी करू नको. अरबाजचं माझं बॉन्ड म्हणजे छोटे मिया बडे मिया झालतं. आम्ही कधी एका मेरीच्या क्रॉस उभे राहिलोच नाही आणि कधी प्रसंग आला नाही. कधी त्यांनी मला उभा राहायची वेळेस मी उभा राहिलो. मी चिडकोरे बाणकोरे त्याला वाटत असेल मी त्याच्याबरोबर भांडलो चिडलो, पण तो कधी मला एकेरी शब्दात म्हणला नाही, तू ती दोन्ही, तू इथं बसू नको, तू चल, तू असाचे तू तसाचे. मी त्याला म्हणलो नाही. मी फक्त लय रागावलो, लय रागावलो ना, किती कठोर झाला अरबाज भाई, हे लय चुकीचं आहे बरं का. याच्या पुढे मी त्याला कधीच काही बोललो नाही का, तर तेवढा निघतच नव्हता. छोटे मिया बडे मियाचं रिश्ता निभवत असताना आणि आम्ही एका मेरेसाठी जीव द्यायची सुद्धा आमची तयारी होती, त्याग करायचा तयारी होती. आम्ही लय केलं. म्हणजे जेव्हा जेव्हा आमच्या जेव्हा नॉमिनेट मध्ये असो, वैभव असेल, अरबाज असेल, जेव्हा जेव्हा अडचणीत असेल ना, तेव्हा एकाची अडचण ती आमची अडचण, त्याचं दुःख अरबाजला त्रास व्हायचा म्हणजे आम्हाला त्रास व्हायचा. मग मी काय सांगितलं, तिसऱ्या आठवड्यात जे अरबाजचं नक्कीच वाजलं, मी एक बाजूने समजून घेता, मी अरबाजच्या बाजूने उभा राहिलो, कारण अरबाजचं दुःख ते आमचं दुःख होतं. त्यामुळं वैभवचं दुःख ते माझं दुःख. इरिना गेली, मला इरिना गेली त्याचं रडू जास्त नाही आलं, पण वैभव रडतोय त्याचं रडू जास्त आलं. सिरियसली सांगतो का, आम्ही एका मेरेला दुःखात बघू शकत नाही ना.
आणि जेव्हा सकाळची गाणी लागायची, तुमचा देखील आम्ही डान्स बघायचो. डान्स किती मिस करताय सकाळचा? कारण का तुमचे बरेचसे रील्स पण खूप व्हायरल झालेत, म्हणजे एक एक तुमच्या छोट्या छोट्या स्टेप्स असायच्या ना त्या. सो आता ते गाणं आणि तो डान्स मिस करताय?
हो, खूपच मिस करतोय. आणि आमची तिघांची एक सवय खूप बेकार राहायची अरबाजची माझी. आमच्या तिघात कोणी लवकर उठला तरी पांघरून वाढायचं, तिघांनी उठायचं, सर्वांनी डान्स करायचा मस्तपैकी. मग तिथून पुढं माझं आणि वैभवचं किती भांडण झालं ना, वाजलं ना, तरी आम्ही म्हणायचो सर आज जिम करायची? हो करायची. सर कधी? म्हणजे खूप म्हणजे खूपच गाण्याला आम्ही खूप मिस करतो, खूप ही लाईफच मिस करतोय. देवाने ही लाईफ दिली ना, या लाईफ मधले हे 6 आठवडे जरा वेगळेच दिले देवाने.
खरं तर असा प्रश्न म्हणजे तुम्ही कधी निक्कीला निक्की वहिनी पण म्हणायचा, निक्कू ताई पण म्हणायचा. जेव्हा बिग बॉसचं हे पर्व संपेल तेव्हा तुमची अशी इच्छा आहे का की अरबाज आणि तुमच्या निक्कू ताईंचं लग्न व्हावं?
बाबा.
नाही नाही नाही,
नाही, मग हे नातं काय होतं घरावर?
अरबाज नाही, बहीण राहावा पण वहिनी नाही बाबा, कारण ती जर वहिनी झाली तर आम्हाला डायरेक्ट घराच्या बाहेरच झोपावं लागेल.
हा, पण
आणि अरबाजचं बिचारायचं लय हाल होत्यान, इतकं हाल होत्यान. अरबाज गाडी चालवितानी दुसऱ्या मुलीकडे सुद्धा बघू शकत नाही, नाहीतर तिथंच गाडी थांबवावं लागेल.
तर मग तो डायलॉग येईल तिचा, बाई हा काय
बाई प्रकार नाही, डायरेक्ट दरवाजा उघडून डायरेक्ट बाई.
दरवाजा डायरेक्ट.
अरे इथं छोट्या छोट्या गोष्टीपासून घरातच भांडण. ती तू आर्याला म्हणलाच का डान्स छान केला म्हणून.
परत इरिनाला चॉकलेट भरून.
हो, इरिना नाही, त्याचाच प्रकार सांगतो.
मग
त्याशी मुद्दा अरबाज म्हणला, अरे काय करायचं रे हे? त्याशी आमचं नॉमिनेशन कार्य होतं आणि आर्यानी डान्स केला टिप टिप बरसा पाणी. अरबाज सहज म्हणला छान डान्स केला. तो आर्याला म्हणला छान डान्स केला. मी ना, अरे छान डान्स केला बोललास कसा तू आर्याला? आणि ती माझ्यासमोर. अरे अरबाज म्हणायचा, अरे मी सहज बोललो, सहज, अजिबात नाही सहज
सहज बोललो म्हणजे तो सहज पण नाही बोलू शकत ना तिला काही. आणि तिचा डायलॉग किती मिस करताय, जे सारखं ती वर्षाताईंना बोलायची किंवा असंच घरात.
नाही. वर्ष तिच्या बरोबर मी वर्षाताईंना खूप मिस करतोय, खूप म्हणजे खूप. कारण त्यांचा ड्रामा बघत असताना असं आम्हाला कधी वाटलं नाही त्यांच्यामध्ये पडावं आणि ते मिटवा म्हणून. कारण जर एक साधं उदाहरण सांगतो, जर निक्की म्हणली ना इथं ग्लास का ठेवला वर्षाताई, अगं बाळ तुला सांगते तो ग्लास मी घेणार आहे. अहो उचला ना. अगं ते मी उचलणारच आहे. कधी उचलणार आहे? अगं ते मला उचलायचंच आहे. मग आपल्यासारख्याने जायचं, टपकन उचलायचा ठेवायचा.
पण आता तर हा.
नाही नाही परत thank you बाळ, मी उचलणारच होते.
पण आता तर असं झालं की बिग बॉसने निकीला शिक्षा दिली, आठवडाभर सगळ्यांची भांडी घासायची. मग घासणार ना?
घासणार घासणार. आणि शिक्षा देताना हे बी सांगितलंय, पहिले तरी आम्ही आमचे जेवलेले प्लेट धुवून ठेवत होतो, घासून ठेवत होतो, आता त्या प्लेट लागणार आहे
म्हणजे आता अरबाज तर गोत्यात पडला, बिचारीला मदत पण नाही करू शकत.
अरबाज म्हणजे आता फक्त तिला अरबाजनी केलेलं खायला भरोसर तेवढी पंचायत झाली. आता तिचं कंबर श्याम जाणार म्हणजे जाणार, अरबाजला परत तुडवावं लागणार. आणि नीट नाही तुडवलं तरी भांडणच होणार.
पण हे जेव्हा इंटरव्ह्यू बघेल निक्कीचे पण फॅन्स, तुम्ही तर आता बोललेत की निक्कूताई वहिनी नकोय, तर
नाही नाही नको रे अरबाज बाबा, तुझ्यासाठी मी त्याग करीन पण वहिनी नको, बहीण राहून दे.
म्हणजे नक्की नातं कोणतं आहे? एकदा बोलते बहीण, एकदा
त्याग तेच नाही, तुझ्या प्रेमाचा त्याग म्हणजे हा त्याग मी करीन बाबा, वहिनी नको बहीणच राहून दे.
अच्छा, ओके ओके.
वहिनी झाल्यावर आम्ही सुद्धा घरी नाही जाऊ शकत अरबाजच्या घरी.
म्हणजे चहा प्यायला पण नाही मिळणार ना घरी गेल्यावर?
बघू ना कुणी घासायचं.
अरे बरोबर.
घासायचं कुणी?
नाही तर तिथं बिग बॉस पण नाही येऊ शकत सांगायला ना.
आणि मटण करायचं म्हणलं आम्हाला तिलाच भरावं लागणार आहे, त्यापेक्षा नकोच.
त्यापेक्षा आपण नकोच, वहिनीच नको.
हा, बहीण बरी आहे.
खरंच खरंच thank you so much. खूप मजा आली तुमच्याशी बोलून आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. बाहेर आले मला विचारू नका रे, मला परत चव आठवत नाही काही. नाही फोन करून विचारते आणि माझी चव काय जाईल.
Thank you so much. खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.